तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानच्या वीसव्या हप्त्याची बरेच शेतकरी वाट पाहत आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वीसवा हप्ता हे मिळणार नाही, तुमचे वीसवा हप्ता हे बुडू शकतात जर तुम्ही हे चुकी केली तर. तर शेतकरी मित्रांनो, ती चुकी कोणती आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. कारण की शेतकरी मित्रांनो, ही न्यूज टी व्ही नाईन मराठीमधून आपल्याला भेटण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता टी व्ही नाईन मराठी या चॅनलवरून आपल्याला ही न्यूज समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी महत्त्वाची बातमी तुम्ही लक्षपूर्वक हे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही बातमी तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि तुमची पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा वीसव्या हप्त्याची वाट पाहत असेल तर ही बातमी तुम्हाला पूर्ण बघायची आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्ही अत्यंत महत्त्वाचे काम वेळेवर केले नाही तर तुमचे खात्यात दोन हजार रुपये येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो बघा, हे दोन हजार रुपये काय येणार नाही, कारण की तुम्ही बघा एक एक महत्त्वाचे काम केलं नाही तर तुमच्या बँक अकाउंटवर दोन हजार रुपये येणार नाही. शेतकरी मित्रांनो, ते महत्त्वाचे काम कोणतं असणार आहे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत व तसेच हे पी एम किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता कोणत्या तारखेला पैसे मिळणार आहे. बऱ्याच बघा शेतकऱ्याची फसवणूक सुद्धा करण्यात आलेली होती. आता मीडिया रिपोर्टनुसार पी एम किसानचा एकोणीस एकोणीस वीस तारखेला हे पैसे येणार होते, पण एकोणीस वीस तारीख निघून सुद्धा गेली, पण शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झालेले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे पैसे कधी जमा होणार आहे? आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी मित्रांनो बघा, फक्त एक चुकी तुम्ही या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवू शकता. म्हणजेच की जर तुम्ही एक चुकी केली तर या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. चला तर मग याविषयी माहिती पुढे आपण जाणून घेणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, ती चूक कोणती असणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही देखील पी एम किसान सन्मान निधी योजनाचे लाभार्थी असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. परंतु आधार व्हेरिफिकेशन आणि ई के वाय सी पुढील हप्ता दिला जाणार नाही असे सरकारने स्पष्ट केलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, महत्त्वाची बातमी आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे लक्षपूर्वक समजून घ्यायचं आहे की आता बघा बरेच शेतकरी आपल्याला कमेंटसुद्धा करतात की म्हणतात की तुम्ही ई के वाय सीचं सांगता. शेतकरी मित्रांनो, जे काय मी तुम्हाला सांगतो त्याच्यावर तुम्हाला लक्षपूर्वक आता लक्ष द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही देखील पी एम किसान योजनाची निधी योजनाचा लाभार्थी असेल, जर तुम्हाला पी एम किसानचे जे काही लाभ मिळत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. परंतु बघा, आधार व्हेरिफिकेशन आणि ई के वाय सी शिवाय पुढील हप्ता दिला जाणार नाही असे सरकारने स्पष्ट केलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आधार व्हेरिफिकेशन, आता बऱ्याच शेतकऱ्याला हे आधार व्हेरिफिकेशन सुद्धा माहीत नसते व तसेच ई के वाय सी. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ई के वाय सी करणे बंधनकारक आहे, आपण रिपीट रिपीट व्हिडिओ सांगत असतो. तर ई के वाय सी बऱ्याच शेतकऱ्याला माहीत आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ई के वाय सी कंप्लीटसुद्धा केलेली आहे, म्हणून काय तिच्यात काय सांगायची काही गरज नाही आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका.
केंद्र सरकार लवकरच पी एम किसान योजनेचा हे वीसवा हप्ता हे जाहीर करणार आहे आणि वेळेवर हे जर तुम्ही अत्यंत महत्त्वाचे काम हे वेळेवर केले नाही तर तुमच्या खात्यात हे दोन हजार रुपये पी एम किसान सन्मान निधी योजनाचे हे पैसे येणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, बघा आता केंद्र सरकार हे लवकरच आता पी एम किसान योजनाचा हे वीसवा हप्ता हे जाहीर करणार आहे आणि वेळेवर जर तुम्ही हे अत्यंत महत्त्वाचं काम केलं नाही तर वेळेवर तुम्हाला हे पैसे खात्यात दोन हजार रुपये पी एम किसानचे मिळणार नाही. ते काम कोणते आहे शेतकरी मित्रांनो, बघा फक्त एक चूक तुम्ही जर या योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकता. जर तुम्ही एक चूक केली तर तुम्हाला या लाभापासून वंचित राहावे लागेल. शेतकरी मित्रांनो, ती चूक कोणती असणार आहे बघा, ती महत्त्वाचे काम काय आहे बघा, ते कोणते काम आहे बघा, ते खूप महत्त्वाचे काम आहे. ते काम कोणते आहे जर तुम्ही केलं नसेल तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हे वीसवा हप्ता मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी कमेंट्समधून आपल्याला कमेंट्स करतात की वीसव्या हप्त्याची तारीख कोणती, आपण ती सुद्धा तारीख तुम्हाला सांगणारच आहोत. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे काम करणे खूप गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आता वीसव्या हप्त्याबद्दल ते काम केलं तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्याला आता ही घाई आहे की आता वीसवा हप्ता हे कधी येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता वीसवा हप्ता को कधी येणार आहे, कोणत्या तारखेला येणार आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे वीसवा हप्ता कधी येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता सूत्रानुसार आता दिलेल्या माहितीनुसार आता प्रधानमंत्री मोदी एकोणीस जुलै रोजी हे पी एम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता जाहीर करू शकत होते, पण पैसे सुद्धा अजूनसुद्धा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेले नाही. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, या आठवड्यात जे काय मोदी तारीख जाहीर करण्यात येणार आहे, अजूनसुद्धा ऑफिशियली तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, वीसव्या हप्त्याची जे काय एकोणीस तारखेला हे एकोणीस जुलैला हे पैसे मिळणार होते, पण शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर अजूनसुद्धा एकोणीस तारखेला हे पैसे जमा झालेले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे वीसवा हप्ता शेतकऱ्याला हे वर्षातून सहा हजार रुपये दिले जातात आणि शेतकरी मित्रांनो दोन्ही योजनांचे मिळून हे शेतकऱ्याला हे वर्षाला हे बारा हजार रुपये दिले जातात. शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचे सहा हजार आणि नमो शेतकरी योजनांचे सहा हजार असे दोन्ही योजनांचे हे मै म्हणजे की चार महिन्याला हे चार हजार रुपये शेतकऱ्याला मिळत असतात. शेतकरी मित्रांनो बघा, आता पी एम किसान संबंधीचा हे आता एक वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे, जर या या महिन्याच्या आठवड्यात म्हणजेच की बघा आता महिना संपायला काही म्हणजेच की सात दिवस बाकी राहिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या दिवसात जर तुम्हाला पी एम किसानची जे काही तारीख फिक्स होणार आहे, फिक्स झाल्यानंतरच तुम्हाला ऑफिशियली साईटवर तुम्हाला पी एम किसान संबंधी योजनाचा ही वीसवा हप्ताही मिळणार आहे. अजूनसुद्धा शेतकरी मित्रांनो तारीख फिक्स झालेली नाही आहे, पण सर्वात पहिले तुम्हाला कृषी मंत्र्याकडून ही आवाहन करण्यात आलेले आहे की तुम्हाला ई के वाय सी करणे खूप बंधनकारक राहणार आहे, आधार व्हेरिफिकेशन करणे खूप बंधनकारक राहणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला एस एम एसद्वारे एस एम एस येत असेल की तुम्ही एस एम एसद्वारे ई के वाय सी करू शकता व तुम्हाला भरपूर सारे असे एस एम एस येत असेल की एस एम एसद्वारे तुम्ही ई के वाय सी करू शकता व तसेच एका क्लिकवर तुम्ही तारीख ही बघू शकता. पण शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान संबंधित योजनाची ही तारीख ही एस एम एसद्वारे येत नाही व तसेच तुम्हाला जर ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही एस एम एसद्वारे हे करू शकत नाही. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे पी एम किसान या गव्हर्नमेंटवर जाऊन तुम्हाला ई के वाय सी कंप्लीट करू शकता व तसेच तुम्ही सी एस सी केंद्रावर जाऊन सुद्धा ई के वाय सी करू शकता. शेतकरी मित्रांनो बघा, ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला सी एस सी केंद्रावर जाणार जावे लागेल व पी एम किसानच्या गव्हर्नमेंट या साईटवर P M Kisan government in dot com या साईटवर तुम्हाला ई के वाय सी करावी लागेल. व तसेच शेतकरी मित्रांनो, अजूनसुद्धा पी एम किसान संबंधी योजनेच्याही तारीख फिक्स झालेली नाही आहे. ठीक आहे, बरेच शेतकरी बरेच यूट्यूबवर तुम्ही सुद्धा व्हिडिओ पाहत असेल की पी एम किसान संबंधी योजनेच्याही वीसव्या हप्त्याची तारीख अजूनसुद्धा जाहीर झालेली नाही आहे. तर शेतकरी मित्र मित्रांनो, जेव्हा पी एम किसान संबंधी योजनाचे वीसव्या हप्त्याची ही तारीख जाहीर होणार आहे तेव्हा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.